Rahaupdatenews.
Chalisgaon शहरात भटक्या कुत्र्यांचा त्रास सुरूच आहे. गेल्या वर्षभरात जवळपास तेवीसशे पस्तीस पेक्षा अधिक नागरिकांना या भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. कुत्र्यांचा वाढता उपद्रव लक्षात घेऊन पालिकेने कुत्र्यांची नसबंदी मोहीम हाती घेतल्याचे सांगितले जात होते. एका मोकाट कुत्र्याने शाळकरी मुलीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आसपासच्या नागरिकांच्या हा प्रकार लक्षात येताच त्यांनी धाव घेत त्या कुत्र्याला हाकलल्याने ही मुलगी बालबाल बचावली. मुलीच्या पायाला कुत्र्याने चावा घेतला. हा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. त्यामुळे मोकाट कुत्र्यांचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल बनत चालला आहे. शहरात सर्रास उघड्यावर मांस विक्री होत असल्याने मोकाट कुत्र्यांची संख्या वाढत असल्याचे चर्चिले जात आहे. चाळीसगाव शहरात गेल्या अनेक वर्षांपासून मोकाट कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी गल्लीबोळातून वावरत असून त्यांच्यापासून नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. गेल्या वर्षभरातच शहरात तब्बल दोन हजार तीनशे पस्तीस पेक्षा अधिक नागरिकांना या भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याचे सांगितले जात आहे. यात घट होण्याऐवजी वाढ होत आहे. कुत्र्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे नागरिक अक्षरशः भयभीत झाले आहे. त्यामुळे या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी अनेक वेळा नगरपालिकेकडे करण्यात आली. या पार्श्वभूमीवर कुत्र्याची नसबंदी करण्याचा निर्णय घेण्यात आला. आतापर्यंत जवळपास तीनशे पेक्षा अधिक मोकाट कुत्र्यांची नसबंदी वा लसीकरण करण्यात आल्याचे सांगण्यात आले. असे असूनही मोकाट कुत्र्यांचा उपद्रव सुरूच असल्याचे घडणाऱ्या घटनांवरून दिसून येते. एका शाळकरी मुलीवरच हल्ल्याचा प्रयत्न केला. सजग नागरिकांनी वेळीच धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळल्याचे सांगण्यात आले. उघड्यावर मांस विक्री कधी थांबणार? शहरात सर्रास सगळीकडे उघड्यावर मांस विक्री केली जाते. त्या मांस विक्रीच्या दुकानातून मांसाचे तुकडे मांसाचे तुकडे मिळतील या अशा आशेने भटक्या कुत्र्यांचा वावर मांस विक्रीच्या दुकानात परिसरात दिसतो. त्यामुळे अशा मार्गावरून जाताना नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागते. मांस विक्री करताना ती उघड्यावर केली जाऊ नये व त्या ठिकाणी मोकाट कुत्र्यांना वाव मिळू नये यासाठी नगरपालिकेने संबंधितांना सूचित करण्याची गरज व्यक्त होत आहे. Bureau report Vijay Gaikwad, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.